आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. महात्मा फुले यांच्या विचारातूनच देशसेवेचा मंत्र जपल्याची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ग्वाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा वाराणसी लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. आज त्यांनी वाराणसीचा दौरा करत या ठिकाणी एकोणचाळीसशे कोटी रुपयांच्या चव्वेचाळीस विकास प्रकल्पांचे भूमिपूजन आणि लोकार्पण केले. याच कार्यक्रमात बोलताना त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती असल्यामुळे त्यांच्या कार्याचाही उल्लेख केला. आपण फुलेंच्या विचारानुसारच काम करत असल्याचे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. या संदर्भात बोलताना ते म्हणाले की महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी आयुष्यभर नारी शक्तीच्या हितासाठी, त्यांचा आत्मविश्वास आणि समाज कल्याणासाठी काम केले. फुलेंचे विचार, त्यांचा संकल्प आणि नारी शक्तीसाठी त्यांनी सुरू केलेली चळवळ पुढे नेण्याचे काम आम्ही करीत आहोत. या कामाला नवी ऊर्जा देत आहोत. महात्मा फुलेंसारख्या त्यागी तपस्वी महापुरुषाकडून प्रेरणा घेऊनच आम्ही देशसेवेचा मंत्र जपत आहोत, अशी ग्वाही त्यांनी यावेळी बोलताना दिली. गॅस सिलेंडर दरवाढीच्या निषेधार्थ काँग्रेसचे आंदोलन.
केंद्र सरकारने घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात केलेल्या वाढीचा निषेध नोंदवण्यासाठी शुक्रवारी काँग्रेसतर्फे आंदोलन छेडण्यात आले. कित्तूर चन्नम्मा सर्कल येथून काँग्रेसचे सरचिटणीस राहुल जारकीहोळी यांच्या नेतृत्वाखाली युवक काँग्रेसने निषेध रॅली काढली. युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी खेळण्यातील गाड्या आणि रिकामे सिलेंडर दाखवून केंद्र सरकार विरोधात घोषणाबाजी केली आणि आपला संताप व्यक्त केला.
यावेळी बोलताना राहुल जारकीहोळी यांनी केंद्र सरकारने सामान्य जनतेची फसवणूक केली असल्याचे म्हणणे मांडले. तसेच जोपर्यंत गॅसच्या किमती कमी करत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्यात येईल असा इशारा युवक काँग्रेसच्या वतीने देण्यात आला. यावेळी आमदार राजू सेठ यांच्यासह युवक काँग्रेस बेळगाव शहर अध्यक्ष सागर दिवटगी, ग्रामीण अध्यक्ष कार्तिक पाटील, चिक्कोडी जिल्हाध्यक्ष सिद्दीक अंकलगी आणि इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते.
मनपातील विरोधी गट नगरसेवकांचे आयुक्तांच्या कक्षासमोर आंदोलन. मनपाच्या महसूल विभागातील गैरकारभाराच्या विरोधात विरोधी गटाच्या नगरसेवकांनी आयुक्तांच्या कक्षासमोर धरणे सत्याग्रह करून तीव्र संताप व्यक्त केला. बेळगाव महानगरपालिकेच्या महसूल विभागातील अनेक गैरप्रकार गेल्या सहा महिन्यात उघडकीस आले आहेत, मात्र कारवाईबाबत ठोस असा निर्णय झालेला नाही. याखेरीज ई आस्ती संदर्भातील अर्ज वेळेत निकाली काढण्यात आलेले जात नसल्याची नागरिकांची तक्रार आहे. यावरून नागरिक व कर्मचारी यांच्यात सातत्याने वाद होत आहेत. नगरसेवकांकडेही तक्रारी येत आहेत. त्याची दखल घेत विरोधी गटाने आज गटनेते नगरसेवक मुजम्मिल डोणी यांच्या नेतृत्वाखाली मनपा आयुक्त बी शुभा यांच्या कक्षासमोर आपले आंदोलन सुरू केले. खुद्द नगरसेवक डोणी यांनी आपल्याला असे अनुभव येत असल्याचे सांगितले. तसेच यावेळी आंदोलन करणारे नगरसेवक उपस्थित होते.
बेळगाव शहरात हनुमान जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. बेळगाव शहर आणि उपनगर भागामध्ये उद्या दिनांक बारा रोजी हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने मंदिरांची सजावट करण्यात येत आहे. अनगोळ येथे शनिवार दिनांक बारा व रविवार दिनांक तेरा रोजी जन्मोत्सवानिमित्त गाडे मिरवणूक काढण्यात येणार आहे. तर शनिवारी जन्मोत्सवाचे विविध कार्यक्रम होणार आहेत. अनगोळ मारुती गल्ली, रघुनाथ पेठ, गाडगीळ बसस्थानक येथील हनुमान मंदिर आणि भांदूर गल्ली तालीम नाथपै नगर येथील विठ्ठल रुक्मिणी मारुती मंदिरात शनिवारी सूर्योदयाला हनुमान जन्मोत्सव साजरा होणार आहे. या निमित्ताने शहर आणि परिसरातील मारुती मंदिरांमध्ये विद्युत रोषणाई आणि फुलांच्या माळांनी सजावट करण्यात आली आहे. भाविकांसाठी मंदिराभोवती आकर्षक असे मंडप देखील उभारण्यात आले आहेत. शहर परिसरातील विविध ठिकाणी अशा मंडपांचे दर्शन घडत आहे. तीन दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन आहे. काही ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले आहे. त्यामुळे भक्तांचा उत्साह ओसंडून वाहताना दिसून येत आहे. कपिलेश्वर उड्डाण पूल रस्ता वाहतुकीसाठी खुला.
कपिलेश्वर उड्डाणपुलावरील रस्त्याचे डांबरीकरण बुधवारी रात्री पूर्ण झाले. त्यानंतर उशिरा या मार्गावरून वाहतूक सुरू करण्यात आली. या मार्गावरील खड्डे आता बुजवण्यात आले आहेत, तसेच पेवर्स बदलण्यात आले आहेत. त्यामुळे रस्ता आता सुरळीत झाला आहे. शुक्रवारी काही वेळासाठी हा रस्ता बंद ठेवण्यात आला होता. त्यानंतर दुपारी पुन्हा हा मार्ग खुला करण्यात आला.
बसनगौडा पाटील यत्नाळ यांच्या हत्येची वल्गना करणारा ऑडिओ व्हायरल. भाजपची मुलूख मैदान तोफ म्हणून ओळखले जाणारे नेते बसनगौडा पाटील यत्नाळ यांच्या हत्येचा कट रचल्याप्रकरणी एका युवकाला अटक करण्यात आली आहे. या महिन्याच्या सात तारखेला हुबळी येथील बानी ओनी येथे झालेल्या रामनवमी कार्यक्रमात बोलताना यत्नाळ यांनी मोहम्मद पैगंबराबद्दल अवमानकारक विधान केले होते. या पार्श्वभूमीवर यत्नाळ यांच्या विरोधात एकत्रित निषेधाचे आवाहन करणाऱ्या एका तरुणाची स्फोटक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे.
भाग्यनगर येथे घराला भीषण आग. भाग्यनगरमधील तिसरा क्रॉस येथील एका घराला गुरुवारी रात्री आठच्या सुमारास अचानक आग लागून मोठ्या प्रमाणात हानी झाली. सुदैवाने आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, तरी घराचे आणि घरातील सामग्रीचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. गुरुवारी रात्री साडेआठच्या सुमारास भाग्यनगर तिसरा क्रॉस येथील सदानंद व संतोष नार्वेकर यांच्या घराला आग लागल्याचे निदर्शनास आले. घर कौलारू असल्यामुळे आगीने काही क्षणातच संपूर्ण घर व्यापून टाकले. या घटनेत घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. घरातील सर्व साहित्य जळून खाक झाले. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती पोलिसांत देण्यात आली आहे. म्हादाई नदीवरील प्रकल्पाच्या विरोधासाठी विविध संघटनांचे निवेदन. म्हादाई नदीवरील कळसा भांडुरा प्रकल्पामुळे खानापूर तालुक्याचे अपरिमित नुकसान होणार आहे. पश्चिम घाटाच्या पर्यावरणाला धोका पोचणार आहे. तसेच म्हादाई मलप्रभा पाणलोट क्षेत्रात पाण्याची तीव्र टंचाई निर्माण होऊन प्रदेशातील लोकांना समस्यांचा सामना करावा लागणार आहे. याची गंभीर दखल घ्यावी, तसेच हा प्रकल्प रद्द करावा, अशी मागणी पर्यावरणप्रेमींसह खानापूर तालुक्यातील शेतकरी व जनतेने केली आहे. या संदर्भातील निवेदन शुक्रवारी जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आले. पर्यावरणप्रेमी शिवाजी कागणीकर, दिलीप कामत, नागेंद्र प्रभू, शिवलीला मिसाळे आदींच्या नेतृत्वाखाली या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांना सुपूर्द करण्यात आले. निवेदनाचा स्वीकार करून जिल्हाधिकारी रोशन यांनी करण्यात आलेली मागणी सरकार दरबारी मांडून योग्य ते निर्णय घेतला जाईल, असे आश्वासन दिले. अवैध दारूसाठ्याची विक्री करणाऱ्याला अटक. गोव्यातील दारूसाठा बेळगावात आणून बेकायदेशीर मार्गाने विकणाऱ्या आरोपीच्या घरावर पोलिसांनी छापा टाकला आणि आरोपीला अटक केली. शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली. अटक केलेल्या आरोपीचे नाव सुभाष सुधीर डे असे आहे. त्याने शहापूर येथील हुलबत्ते कॉलनीतील आपल्या नातेवाईकांच्या घरी कोणताही परवाना किंवा परवाना न घेता बेकायदेशीरपणे दारू साठवली होती. गोव्यातून कमी किमतीत दारू आणून त्याची बेळगावात विक्री करण्यात येत होती.
गोवा राज्यातील विविध कंपन्यांमधील मोठा दारूसाठा या ठिकाणी ठेवण्यात आला होता. मिळालेल्या माहितीच्या आधारावरून शहर पोलीस आयुक्त याडा मार्टिन मार्बन्यांग आणि पोलीस उपायुक्त रोहन जगदीश यांच्या मार्गदर्शनाखाली शहापूर पोलिसांनी छापा टाकून आरोपीला अटक केली.
याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.